mix daliche appe बाहेरून असे कुरकुरीत आणि आतून असे मऊ लुसलुशीत असतात आणि त्यामध्ये भरपूर अशा भाज्या, तर एवढी हेल्दी रेसिपी आहे. तर कोणी येणार असतील किंवा आपल्याला breakfast साठी कार्यक्रम असेल छोटा मोठा, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे appe करू शकता. जसं हळदी कुंकवाचा कार्यक्रम वगैरे त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. आ appe आणि त्यासोबत जे आहे आंबट तिखट अशी डाळीची चटणी असेल ना तर वेगळीच मजा. चला रेसिपी बघूया. appe करण्यासाठी आपल्याला लागणार आहे तांदूळ. तर तांदूळ घ्यायचे आहे दोन वाट्या. ज्या वाटीने आपण तांदूळ घेणार आहे त्याच वाटीने आपल्याला डाळसुद्धा घ्यायची आहे. तर दोन वाट्या तांदूळ घ्यायचे. तांदूळ जुने असले पाहिजे, नवीन नको. तुम्ही कंट्रोलचा घ्या किंवा कोणताही चालेल, पण जुना असला पाहिजे, तर appe छान होतील. आता मिक्स डाळीमध्ये मसूरची डाळ, तुरीची डाळ, चण्याची डाळ, मुगाची डाळ आणि उडीद डाळ. स्पेशली उडीद डाळ थोडी जास्त घ्यायची. तर बघू शकता उडीद डाळ पुन्हा टाकली नंतर आणि ते मिक्स करून घ्यायचं. तर दोन वाट्या जर तांदूळ घेतले ना तर एक ते दीड वाटी मिक्स डाळी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये उडदाची डाळ तुम्ही जास्त घ्या, म्हणजे जे आप्याचं जे बॅटर आहे ना छान असं फर्मेंट होईल. आणि असंही घेतलं ना तरी बॅटर छान फर्मेंट होते. आता ह्या मिक्स डाळीमध्ये थोडी उडदाची डाळ जास्त घ्यायची, मी टाकलेली आहे याच्यामध्ये. आणि टाक थोडे जे आहे चम्मचभर वगैरे मेथीदाणे टाकायचे. या मेथीदाण्यामुळे आपले जे appe आहे पौष्टिक तर असता होतातच, पण टेस्टीही खूप छान लागतात. आता काय करायचं, डाळ आणि तांदूळ सगळं धुवून घ्यायचं दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ. तुम्ही वेगवेगळे धुवू शकता किंवा तुम्ही जर डाळ तांदूळ एकत्र करून सुद्धा धुतले ना तरी चालेल, काही हरकत नाही. आता तांदूळ दोन ते तीन पाण्याने धुतले आणि त्यामध्ये पाणी टाकून पाच ते सहा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे गरमीच्या ठिकाणी. आता डाळ वगैरे ज्या मिक्स केल्या होत्या त्यालासुद्धा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचं आणि त्यामध्ये सुद्धा पाणी टाकून पाच ते सहा तास तुम्ही भिजत ठेवू शकता. मी पुन्हा एकदा सांगते, ता डाळ आणि तांदूळ दोन्ही एकत्र करून सुद्धा तुम्ही भिजत ठेवू शकता, काही हरकत नाही. आता हे सुद्धा पाच ते सहा तास बाजूला ठेवून द्यायचे आहे गरमीच्या ठिकाणी. आता डाळ तांदूळ धुतलेलं पाणी हे फेकायचं नाही. ज्यांच्याकडे प्लांट म्हणजे झाडं असतील ना तर त्यांनी नक्की हे पाणी टाका आपल्या झाडांना. प्लांटची ग्रोथ छान होते, इम्युनिटी पॉवर वाढतो प्लांटचा आणि किडे वगैरे लागलेले असतील ना तर थोडे कमी प्रमाणात होऊन जातात.
अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आता पाच ते सहा तास झालेले आहे आणि तांदूळ छान भिजलेले आहे, बघू शकता. तर याला काय करायचं आहे, मिक्सीच्या पॉटमध्ये टाकून छान मस्त असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर ग्राइंड करत असताना आपल्याला जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे.
बस तांदूळ टाकतो ना तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला ते ग्राइंड करून घ्यायचे आहे. चमच्याने तांदूळ टाकायचे, त्यामध्ये काही ना काही पाणी जात असते, तर त्याच याच्यामध्ये आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि असं रव रवाळ आपल्याला जे आहे हे मिश्रण पाहिजे आहे. आता या स्टेजला सुद्धा तुम्ही डाळ तांदूळ एकत्र करू शकता, करायचं असेल तर काही हरकत नाही. आता मी हे तांदूळ जे आहे मिक्सरला काढून घेते आणि छान एका डब्यामध्ये काढते. तर हे जे आहे तुम्ही एका गंजामध्ये ठेवू शकता, पण मी सहसा डब्याचाच वापर करते, कारण की गंज कसे एवढे मोठे नसतात, फर्मेंट झालं तर ते वरती जाईल ना, तर पाल विलची भीती राहते. तर त्याच्यामुळे मग मी अशा डब्यामध्ये म्हणजे जास्तीत म्हणजे मोठ्याच भांड्यात ठेवते. तुमच्याकडे मोठा गंज असेल तर तुम्ही मोठ्याच गंजामध्ये ठेवा. तर आता डाळी वगैरे काढून घेते. यामध्ये सुद्धा जास्त पाण्याचा वापर नाही करायचा. जास्त पाण्याचा वापर कराल ना तर पीठ फर्मेंट व्हायला थोडा त्रास होईल, म्हणजे व्यवस्थित फर्मेंट होणार नाही. आता डाळीसुद्धा अशा रवाळ रवाळ काढून घ्यायची आहे आणि सगळं मिश्रण जे आहे एकजीव करायचं आहे आणि याला छान असं गरमीच्या ठिकाणी ठेवायचं आहे. थंडीच्या दिवसात जर तुम्ही करत असाल तर थोडं दहा ते बारा तास लागू शकतात. आता हे स्टीलच्या डब्यामध्ये ठेवा किंवा काचेच्या भांड्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. ॲल्युमिनियमचे भांडे वापरू नका आणि डब्यामध्ये जर ठेवत असाल तर झाकण लावून ठेवू नका, थोडं ताट वगैरे झाकून ठेवा.
अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
दुसऱ्या दिवशी बघू शकता आता आपलं पीठ बघू आपण, पण त्याच्या आधी आपण चटणी करून घेऊ आपल्या अप्प्यांसाठी. तर काय करायचं आहे, डाळ भिजत ठेवायची आहे. डाळ छान चण्याची डाळ घेतलेली आहे मी, दोन वाट्या चण्याची डाळ घेतली ना तर त्याच्यामध्ये अद्रकचा तुकडा टाकायचा आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे, नंतर त्यामध्ये च चम्मचभर जिरं टाकायचं आहे आणि लसणाच्या कळ्या सात ते आठ, आणि दोन वाट्या जर दही टाकलं, थोडी कोथिंबीर आणि दोन वाट्या जर दही टाकलं ना, हे सॉरी डाळ टाकली ना तर एक वाटी तुम्ही दही नक्की टाका. मी इथे पाऊण वाटी टाकलं आणि नंतर मग ग्राइंड केलं तर पुन्हा चाखून बघितलं तर आंबट नव्हती झाली, तर दोन वाट्याला एक वाटी दही तुम्ही नक्की वापरा. तर मी इथे पाणी वापरलेलं होतं, जे रिअल आहे ते दाखवत आहे मी, एक म्हणजे असं खोटं वगैरे काही नाही. मी आधी पाऊण वाटी दही टाकलं दोन वाट्या डाळीमध्ये, तर थोडी आंबट कमी वाटत होती, तर त्यामध्ये तुम्ही पुन्हा मी आता चाखून बघते, बघू शकता अशी रवाळ रवाळ पाहते आणि म्हणजे अशी किंचित, तर बघू शकता मी पाऊण वाटी दही घेतलेलं, पुन्हा अजून थोडं दही टाकलेलं आहे. तर म्हणजे दोन वाट्या डाळीला एक वाटी दही तुम्ही नक्की टाका, म्हणजे त्याची आंबटपणा आणि कन्सिस्टन्सी पण छान येईल.
तर आता छान मस्त अशी टेस्ट आली होती. तर हे जे मिश्रण केलं डाळीचं, जे आपण काढून घेतली पेस्ट, ते एका गंजामध्ये काढायची आणि त्याला छान आता तडका देऊन देऊ आपण. जे मिक्सरला जे होतं त्यालासुद्धा पाणी टाकून तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आता चम्मचभर एक ते दीड चम्मच साखर आणि चवीनुसार मीठ तुम्ही यामध्ये टाकून घ्या आणि मिक्स करून घ्या. एकदम सोपी आहे डाळीची चटणी आणि खूप टेस्टी लागते या अप्प्यांसोबत. फक्त डाळ जी आहे छान अशी भिजली असली पाहिजे, चण्याची डाळ छान. आता बघू शकता, बघितली मी टेस्ट तर खूप छान अशी आंबट तिखट छान लागत होती. आता याला गरज आहे तडक्याची. तडका करण्यासाठी एका कढईमध्ये तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी छान तडतडू दिली, नंतर जिरं टाकलं आणि नंतर मेथीदाणे सॉरी चण्याची डाळ, उडदाची डाळ चम्मच चम्मचभर छोट्या चम्मचने, नंतर कढीपत्ता आणि चिमूटभर जे आहे हिंग टाकलेला आहे आणि मस्त असा तडका बसलेला आहे, खमंग असा वास येते येत आहे, सुगंध येत आहे. आणि ते सगळं जे आपलं तडका दिलेला आहे ते आपल्या चटणीमध्ये टाकायचं, डाळीच्या चटणीमध्ये. छान अशी साऊथ इंडियन चटणी, चण्याची डाळ तडक्यामध्ये नक्की टाका आणि उडदाची डाळ चम्मच चम्मचभर छोट्या चमच्यानी खूप मस्त अशी चटणी लागते, तुम्ही नक्की करून बघा. तर इकडे आपलं जे आहे अप्प्याचं बॅटर बघू शकता तुम्ही, मस्त असे बबल्स दिसत आहे. ते डब्यामध्ये आहे त्याच्यामुळे तुम्हाला बरोबर दिसत नसेल. मी मुद्दाम मोठा डब्बा घेतला कारण की जेव्हा ते फर्मेंट होते ना तेव्हा जे आहे थोडं वरती जाते, बाहेर जाते भांड्याच्या आणि मग ते आपलं लक्ष नसतं, मग ते पाल वगैरे असं फिरत राहतात, त्याच्यामुळे बघू शकता मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. तुम्ही अशा प्रकारे जरी डाळी वापरले ना, थोडी उडदाची डाळ फक्त जास्त वापरा. तर छान आता एकदा काय करायचं, मस्त असं मिक्स करायचं आणि आता आपण बनवून घेऊया आपल्या याच्यासाठी जे भाज्या आहे त्याला थोडंसं अधरकच्चं जे आहे भाजून घेऊ. आता एका पॅनमध्ये थोडं राई घेतली, छान मस्त असं तडतडू दिली, जिरं टाकलं, भरपूर असं कोत कढीपत्ता टाकला आणि हिरव्या मिरच्या अशा भरपूर, म्हणजे मुलं खात असतील तर त्यांचं वेगळं करा, पण हिरव्या मिरच्या नक्की टाका. आणि हिरव्या मिरच्या छान अशा किंचित अशा भाजू दिल्या तर मग टाकायचा भरपूर असा कांदा, त्याला कांद्यालासुद्धा एक ते दोन मिनिट असं परतून घ्यायचं मंद आचेवर आणि नंतर पुन्हा एक शिमला मिरचीसुद्धा टाकून घ्यायची. तुम्ही यामध्ये तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या तुम्ही टाकू शकता, म्हणजे टोमॅटो, परसबीनच्या शेंगा वगैरे, तुम्हाला गाजर वगैरे जे टाकत असाल ना ते तुम्ही टाकू शकता, चांगले लागतात. तर तुम्ही नक्की याला दोन ते तीन मिनटं परतायचं आणि ते सगळं मिश्रण परतून झालं, त्याला शिजवायचं नाही आहे, फक्त असा जे आहे दोन ते तीन मिनटं आपल्याला ते गॅसवर परतून घ्यायचं आहे आणि ते सगळं मिश्रण जे आहे आपल्या याच्यामध्ये ज्या भाज्या शिजवलेल्या आहे त्या सगळ्या अप्प्याच्या याच्यामध्ये टाकून द्यायच्या आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्हाला appe जे आहे आता सगळे हे बनवायचे असतील ना तेव्हाच तुम्ही हे भाज्या सगळ्या एकत्र करा, मी हे टाकून घ्या याच्यामध्ये. नाही तर मग तुम्हाला थोडेच appe करायचे असतील तर बॅटर वेगळं घ्या थोडं आणि त्यामध्ये त्या भाज्या टाका. हे जे अप्प्याचं जे बॅटर आहे ना, भाज्या नाही नाही मिसळलेलं ते सुद्धा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा वापरू शकता. आता अप अप्प्याचं जे पात्र आहे ते गॅसवर ठेवलं, त्याला थोडं गरम केलं, तेल लावून घेतलं आणि पहिल्यांदा जे आहे काठं काठचेच appe टाकायचे, नंतर मध्ये टाकायचं, कारण की मध्ये जे आहे appe पात्र गरम झालेलं राहते आणि हे जळू शकतात, म्हणून पहिले काठं काठावरचेच टाकायचे आणि नंतर मग मधले टाकायचे. आणि थोडं आता चम्मचभर तेल असं फिरवून घ्यायचं वरून आणि याला छान मस्तपैकी असं आता छान मस्तपैकी असं त्याच्यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं तरी साधारण परतून घे म्हणजे शिजू द्यायचं आहे. दोन ते तीन मिनटानंतर बघू शकता. आता काय करायचं, आधी आपण कडेने टाकलेलं होतं तर आता काय करायचं, स्टार्ट पलटवायच्या वेळेस पहिले मधले पलटवायचे आणि नंतर मग कडेकडेचे म्हणजेच काठावरचे पलटून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे. नाहीतर काय होईल, पहिले जर आपण काठावरचे पलटवले तर मधले जे आहे जळून जातील आणि जळलेले बिलकुल चांगले लागत नाही टेस्ट. तर अशा एवढ्याच दोन ते तीन मिनटं फक्त तुम्ही दोन मिनटं जरी परतून दिले ना तरी मस्त असे लागतात. आता एक साईड झाली आपली, दुसरी साईड बघू शकता होऊन राहिलेली आहे. तर याला थोडं असं तेल टाकायचं, बस एक असं थेंब थेंबभर, आणि पुन्हा याला झाकण न ठेवता अशाच प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे एखादी मिनिटभर, दोन मिनिटभर. तर जळले ना की टेस्ट लागत नाही आणि जळल्यासारखी वास येते. अशा प्रकारचे शिजवून घ्यायचे आपल्याला साधारणपणे. आता बघू शकता मस्त असे appe शिजून रेडी आहेत. छान मस्त अशी कोटिंग आलेली आहे काठाकाठावर आणि मस्त असे शिजलेले आहेत. तर पूर्ण असे काढून घेऊ आपण आणि आपले appe जे आहे खायला रेडी आहे. डाळीची चटणी रेडी आहे, appe रेडी आहे. गरमागरम डाळीची चटणी आणि appe खूप मस्त लागतात, तुम्ही नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर फर्मेंट हंड्रेड पर्सेंट होते आणि फर्मेंटेशन जे आहे तुम्हाला सांगितलं मी, फर्मेंटेशन डब्याला झाकण लावून नका ठेवू सहसा. डब्बा जर घेत असाल ना त्याच्यावर ताट ठेवा, म्हणजे फर्मेंट होण्यासाठी सुद्धा थोड्या बाहेरच्या हवेची गरज असते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. फेसबुक पेजवर जर हा व्हिडिओ पाहत असाल ना तर व्हिडिओला लाईक आणि पेजला फॉलो करायला विसरू नका. चला भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत टाटा बाय बाय.